छत्रपती संभाजीनगरमध्ये निर्मला भालेराव यांच्या नेतृत्वाखालील जिल्हा महिला आघाडीने ग्रामीण हमी योजनेतील भ्रष्टाचाराविरोधात एक महिना उपोषण केले होते. परंतु अचानक 2 दिवसांपूर्वी त्या बेपत्ता झाल्या. या प्रकरणाची तातडीने चौकशी होऊन सत्य बाहेर यावे, अशी आमची मागणी आहे.
नमस्कार, माझं नाव राखी जाधव. एक महिना झाला माझ्या आईचं उपोषण जिल्हा परिषद येथे चालू होतं. 4 ते 5 दिवस तिचं उपोषण आमरण उपोषणमध्ये चालू होतं, पण तिला काही अधिकाऱ्यां लोकांच्या धमक्या येत होत्या की तू उपोषणमधून उठून जा, ते बॅनर काढून टाक. तर त्यानंतर तिनं भीतीपोटी येऊन तिनं ते उपोषण की बाबा रात्री बेरात्री तिला एकटं तिथं झोपावं लागतं, त्यामुळे तिनं साखळीत रूपांतर केलं. मग साखळीत रूपांतर केले असताना 20 जानेवारीला नेहमीप्रमाणे ती उपोषणला गेली व उपोषणला गेल्यानंतर घरून आम्हाला बोलली की मी उपोषणला चालले म्हणून, पण ती काही घरात परतलेलीच नाही. 20 जानेवारीला ती 8च्या दरम्यान गेली होती घरातून, पण ती परतलीच नाही आहे. त्यामुळे आम्ही ना काल सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये NCR दाखल केला. हे बघू शकता, NCR दाखल केला. दैनिक पत्रकारांना माझी हीच विनंती आहे की तुम्ही ना मला मदत करावी माझ्या आईला शोधण्यास व सर्व प्रशासनानंही माझी मदत करावी तिला शोधण्यास. माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या लोकांनीही तिला धमकी दिल्या त्यांच्याही चौकशी करण्यात यावी आणि तसंच संबंधित जेवढे अधिकारी आहे ते वारंवार तिला व्हिडिओ कॉलवर, जसं ती मला सांगत होती व्हिडिओ कॉलवर मला धमकी येत होत्या की तू आमचं बॅनरवर फोटो का टाकला, काढून टाक. परत तिला जेव्हा मारण्याच्याही धमक्या येत होत्या. तसेच मग मला खूप भीती वाटते तुम्हाला सांगताना सुद्धा, पण माझा संशय तर पूर्ण अधिकारी लोकांवरच आहे, कारण की घरात पण भांडण नाही किंवा आजूबाजूला असा काही ताणतणाव नाही जेणेकरून ती घरातून चालल्या जाईल. जे ती उपोषणला म्हणून जाते, मग त्यानंतर ती आम्ही चौकशी केली पण तिथे ती नव्हतीच. माझी एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर सर्वांनी याची चौकशी घ्यावी आणि जे काही पण जिथं जे काही असेल तर माझा संशय पूर्ण अधिकारी लोकांवरच आहे, जसं की RK मुळे, भोंडवे, धनवई, गादू यांच्या, डावरे साहेब यांच्यावर सर्वांवर माझा संशय आहे. तर प्लीज करून माझी एक नम्र विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर त्यांचाही विचार व पूछताछ करावी आणि काय आहे ते एवढं बघावं. धन्यवाद.